Vinda करंदीकरांची एक कविता Upayog Kai Tyacha, अप्रतिम अशी कविता. रोजच्या जीवन जगण्यामध्ये आपण ज्या पद्धतीने वागतो त्याचा चांगला परिणाम झाला पाहिजे, वाईट परिणाम होऊ नये, असे सूचक विधानं Vinda करंदीकरांनी केलेले आहेत. सर्वांसाठी हा एक सल्ला असा समजून आपण या कवितेकडे बघूया. काही कुठला अर्थ सांगण्याची जरूरत नाही, मी ब-, वाचतो बघा, आपल्या समोर शब्द पण आहेत स्क्रीनवरती. शब्दात भाव नाही ना वेध अनुभवांचा, रचना सुरेख झाली, उपयोग काय त्याचा. व्याहीच पत्रिकेचा घालीत घोळ बसले, नवरी पळून गेली, उपयोग काय त्याचा. सुगरण रांधणारी सुग्रास अन्न झाले, अरसिक जेवणारे, उपयोग काय त्याचा. जमली महान सेना शस्त्रे सुसज्ज झाली, नेता कच खाऊ निघाला, उपयोग काय त्याचा. ऐश्वर्य प्राप्त झाले झाली दिगंत कीर्ती, स्नेहीन एक लाभे, उपयोग काय त्याचा. सर्वांस स्वास्थ्य आले सगळीकडे सुबत्ता, स्वातंत्र्य फक्त नुरले, उपयोग काय त्याचा. केले गुरु अनेक यात्रा कित्येक केल्या, शांती न प्राप्त होता, उपयोग काय त्याचा. अप्रतिम अशी कविता, प्रश्नार्थक वाक्याने उपयोग काय त्याचा अशी ती कविता, अ, प्रत्येक कपलेट त्याचं संपणारं आणि एक विचारभावना उत्पन्न करणारी की काय केले पाहिजे, काय करू नये. अप्रतिम कविता. धन्यवाद.